मित्रांनो, दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात राजापेठ पोलिसांनी दोन आरोपींना गजाआड केले. चेतन नरेंद्र चव्हाण, वय वर्ष तेवीस, राहणार सोनोरा भिलटेक, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती व त्याचा साथीदार आशिष दिगंबर पाटील, वय वर्ष सत्तावीस, राहणार कल्याण नगर अशी आरोपींची नावे आहेत. मित्रांनो, त्यांच्या ताब्यातून बहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून पोलीस सूत्रानुसार रोहित चंदीराम बसंतवानी यांची ॲक्टिवा मोपेड दुचाकी त्यांच्या राहत्या घरातून पार्किंगमधून चोरी गेली होती. या घटनेच्या तक्रारीवरून राजापेठ पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवून तपास सुरू केला होता. मित्रांनो, सदर गुन्ह्याच्या तपासात गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपी चेतन चव्हाण व आशिष पाटील यांना अटक केली असता पोलिसांनी त्यांची चौकशी करून सदर गुन्ह्यात चोरी गेलेली दुचाकी जप्त केली. तसेच आरोपींकडून इतर गुन्ह्यातील चोरी केलेली दुचाकी सुद्धा जप्त करण्यात आली. मित्रांनो, यासोबतच पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून चांदूर रेल्वे पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरी गेलेला एक रिअलमी कंपनीचा मोबाईल जप्त केला असून पोलिसांनी एकूण बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.